आपल्याला लहानपणापासून सांगितले गेले आहे की हनुमानजी बालब्रह्मचारी होते, म्हणजे त्यांनी कधीही विवाह केला नाही आणि त्यांना संततीही नव्हती. पण ही गोष्ट पूर्ण सत्य नसून अर्धसत्य असल्याची काही प्राचीन ग्रंथ, लोककथा आणि परंपरा सांगतात. तेलंगणातील एलंदू या गावात हनुमानजीचे एक प्राचीन मंदिर आहे, जिथे हनुमानजीची पूजा त्यांच्या पत्नीसमवेत केली जाते. दरवर्षी लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. विशेषतः नवविवाहित जोडपी येथे आवर्जून येऊन दर्शन घेतात. मग प्रश्न असा उभा राहतो, हनुमानजी खरोखर विवाहित होते का? पराशर संहिता तसेच अनेक लोकग्रंथ व कथांमध्ये हनुमानजीच्या विवाहाचा उल्लेख आढळतो. काही कथांनुसार हनुमानजींना एक नव्हे तर तीन पत्न्या होत्या असे मानले जाते की इतकेच नव्हे तर वाल्मिकी रामायणाच्या पाताळखंडात आणि आनंद रामायणात हनुमानजीच्या पुत्राचाही उल्लेख सापडतो. मग हे उल्लेख सत्य आहेत का? आणि जर तसे असेल तर हनुमानजींना बालब्रह्मचारी म्हटले जाते? या प्रश्नाची उत्तरे शोधताना आपल्याला हे समजते की हनुमानजीचे ब्रह्मचर्य हे शारीरिक नात्यांपासून दूर राहण्यापुरते मर्यादित नव्हते, तर ते इंद्रिय निग्रह, संयम.